मुंबईतल्या चेंबूरस्थित राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर लिमिटेडतर्फे महिलांना ड्रोन संदर्भात प्रशिक्षण दिलं जात आहे. याबाबत मुख्य व्यवस्थापकीय संचालक एस. सी. मुदगेरीकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
70 महिला किसान ड्रोन आम्ही देणार आहोत आणि त्यासाठी महिला ड्रोन पायलट्स याचं ट्रेनिंग आम्ही सेल्फ हेल्प ग्रुप्समधल्या महिलांना दिलेलं आहे. याचा नक्कीच फायदा आमच्या शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवसामध्ये होईल आणि पुढे देखील RCF आपल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर राहील.
केंद्र सरकारच्या या उपक्रमाबाबत उपस्थित महिलांमध्ये मोठा उत्साह दिसून आला.
पुढे चालून येत्या काळामध्ये ड्रोनचा किती पत वापर केला जातो आणि त्या गोष्टीचा म्हणजे स्वतः मी एक शेतकरी असल्यामुळं माझ्या एरियामध्ये मी कसा वापर करू शकते. 40 गटांना मी जोडलेले आहे, 40 गटांचं मी नेतृत्व करत आहे. ते फक्त ज्ञान माझ्यापुरतं न मर्यादित ठेवता माझ्या परिसरामध्ये जास्तीत जास्त कसं वाढवता येईल आणि त्याचा प्रसार व प्रचार कसा करता येईल या गोष्टीकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे.